नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साती आसरांची संपूर्ण माहिती सांगणार आहे. साती आसरांची पूजा कशी करावी, साती आसरा आपल्याला लागलेल्या असतील किंवा त्यांचा आपल्याला काही त्रास होत असेल तर कोणते उपाय करावे, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओतून समजेल. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा साती आसरा की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. साती आसरा या शब्दाचा अर्थ होतो सात अप्सरा किंवा मग सात मातृका, ज्यांना सप्तमातृकासुद्धा म्हटलं जातं. तसं भाग बदलला की या सात आसरांची नावंसुद्धा बदलतात. जसं की कुणी कुणी म्हणतं सात बाया, सात मावलया किंवा मग सात जलदेवता. तुमच्याकडे नक्की काय म्हणतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आसरा किंवा अप्सरा या नावाच्या जलदेवतांचा हा एक प्रकार आहे. तरुण मुली अथवा एक दोन मुले झालेल्या स्त्रिया यांनी काही कारणांनी जर पाण्यामध्ये जीव दिला तर त्यांचे आत्मे या स्वरूपात भूतलावर पुन्हा वावरतात. त्याचप्रमाणे एखादी स्त्री बाळंतपणामध्ये मृत्यू पावली तर ती पुन्हा या योनीमध्ये वावरते. याचाच अर्थ की ही जी योनी आहे ती पिशाच्च स्वरूपाची आहे. यांचं वास्तव्य नेहमी पाण्याच्या ठिकाणी म्हणजे विहिरी, तळं, जलाशय इत्यादी ठिकाणी असल्यामुळे त्यांना काही ठिकाणी देवतासुद्धा म्हटलं जातं. या अप्सरा नेहमी सातच्या संख्येने वावरतात आणि विशेष म्हणजे सातीच्या साती जणी एकदम एखाद्या सावजावर झडप घालतात, म्हणून त्यांना सात आसरा असं म्हटलं जातं. यांचं सावज म्हणजे कमकुवत अथवा मृदू मनाची माणसं असतात. त्यामुळे स्त्रिया अथवा लहान मुलं यांना त्यांची बाधा जास्त होते. म्हणूनच लहान मुलांना किंवा मग नवीन लग्न झालेल्या स्त्रियांना बऱ्याच वेळा सात मावलयांच्या पाया पडण्यासाठी जायला सांगितलं जातं किंवा मग ज्या महिलेची डिलिव्हरी झालेली आहे तिलासुद्धा सात मावलयांचं दर्शन अवश्य करायला सांगतात. पुरुषांना यांच्यापासून विशेष काही त्रास होत नाही. यांची वस्ती जशी जलसंचयाच्या ठिकाणी असते त्याचप्रमाणे जिथे तीन रस्ते एकत्र मिळतात, तीन वाटा एकत्र येतात किंवा ज्याला आपण शिव असं सुद्धा म्हणतो, तर अशा ठिकाणीसुद्धा यांचं वास्तव्य असतं. काही ठिकाणी सप्तमातृकांचं जे विवरण आलेलं आहे त्यांच्याशी आसरांचा कोणताही संबंध नाही. उदाहरणार्थ घृतमातृका, स्थलमातृका. त्याचप्रमाणे लढाईतील वीरांना जे मरण प्राप्त होतं त्यांचंसुद्धा स्वरूप याच पद्धतीचं असतं असं म्हटलं जातं. ही योनी परद्वेष्टी असून त्यांना चंद्रदेवतेप्रमाणे वागवायचे असल्यामुळे त्यांना त्या देवतेच्या मैत्रिणी समजलं जातं. त्या लहान मुलांनासुद्धा पछाडतात. त्यामुळे अमावस्या पौर्णिमेला त्यांच्या फिरण्याच्या दिवशी लहान मुलांना तिन्ही सांजेच्या वेळी अथवा रात्री बाहेर पाठवू नये. बऱ्याच ठिकाणी असं ऐकण्यात येतं की आमच्या मुलींना जन्मतः साती आसरा आहे. तुम्हीसुद्धा असं ऐकलेलं असेल. या आसरांचं स्वरूप कधीकधी सुंदर तर कधीकधी फार विचित्र असतं. त्यांचे चेहरे पांढरे फटफटीत असून त्यांचे हात लांबच लांब आणि पावडर लावल्याप्रमाणे पांढरे शुभ्र असतात. त्यांच्या डोळ्यांच्या भुवया सोनेरी छटा असलेल्या असतात. त्यांच्या अंगावर मौल्यवान दागिने देखील असतात. तसेच उत्तम वस्त्र त्यांनी परिधान केलेलं असतं. त्या कधीकधी अतिशय उंच तर कधीकधी अतिशय लहान स्वरूपाच्या प्रकट होतात.
तर कधीकधी त्या कुत्र्या मांजराच्या रूपात सुद्धा दृग्गोचर होतात. तात्पर्य हेच, जीवात्मा वाटेल ते रूप त्या धारण करू शकतात. त्यांची वस्ती जरी जलाशयाच्या ठिकाणी असली तरीसुद्धा कित्येकदा त्यांची वस्ती तिठ्यावर किंवा चव्हाट्यावर असते. म्हणजे आपल्या गावामध्ये जे काही पार असतं किंवा मग जिथे माणसं गप्पाटप्पा करायला बसतात किंवा मग तीन रस्ते जिथे एकत्र मिळतात तर तिथेसुद्धा त्या बऱ्याचदा आपल्याला आढळून येतात. म्हणजे ज्यांना साती आसरा लागलेल्या आहेत त्यांना बऱ्याच वेळा तिथंसुद्धा दर्शन होतं. त्यामुळे आपल्याला जर साती आसरांचा काही उपाय करायचा असेल, त्यांना नैवेद्य दाखवायचा असेल, त्यांची पूजा करायची असेल तर आपण पाण्याच्या ठिकाणी किंवा मी तुम्हाला जी काही ठिकाणं सांगितली त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही हे उपाय करू शकतात. त्यांना छोटे छोट्या आकाराच्या ज्या काही भाकरी असतात किंवा पोळ्या असतात तर त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे छोटी भाकरी किंवा छोटी पोळी याच्यावर आपण वरण भात, मेथीची भाजी या पद्धतीने नैवेद्य दाखवू शकतो. त्याचबरोबर एखाद्या मुलीच्या अंगावर त्यांनी झडप घातली म्हणजे ती मुलगी विचित्र वर्तणूक करते, त्यावरूनच तिला भूतबाधा झालेली असावी किंवा आसरांनी पछाडलेलं असावं असं समजलं जातं. ही पीडा टाळण्यासाठी जाणकारांकडून उपाय करावा लागतो. तो काही मंत्र म्हणून त्यांचा ठाव ठिकाणा काढून घेतो, त्यांची काय मागणी आहे ते विचारून घेऊन त्याप्रमाणे उपाययोजना करतो. कित्येकदा मनुष्याला पछाडलेल्या आसरांची पाठवणी करताना हिरवे कपडे, हळद कुंकू, हिरव्या बांगड्या, शिजवलेले अन्न, दहीभात त्यांना दिले जाते. तर काही ठिकाणी मांसाहाराची मागणी करतात, पण शक्यतो साती आसरांचा सोबती जो असतो म्हसोबा, तर त्याला कारण केलं जातं. कारण म्हणजे मांसाहारी जेवण त्याला दिलं जातं आणि साती आसरांना मात्र सात्विकच नैवेद्य दिला जातो. आता काही ठिकाणी जर साती आसरांनासुद्धा मांसाहाराची पद्धत असेल तर सांगता येत नाही. तुमच्याकडे यातली काही पद्धत वेगळी असेल तर ते तुम्ही मला सांगू शकतात, कारण मीच का सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगाव्या. तुमच्याकडे सुद्धा काही नवीन माहिती असेल तर ती तुम्ही मला कमेंट्समधून नक्की सांगू शकता. मलाही तुमच्या निमित्ताने अजून गोष्टी शिकायला मिळतात. तसंच काही वेळा नारळसुद्धा त्यांना अर्पण केलं जातं. लहान मुलांचे खेळणे असतील तर ते सुद्धा अर्पण करण्याची पद्धत आहे. किंवा मग आषाढ महिन्यामध्ये त्यांच्या नावाने किंवा मग म्हसोबासाठी गाडा सोडला जातो. म्हणजे लाकडी एक किरळ नावाची वनस्पती असते तर तिचा गाडा तयार करतात आणि तो सुद्धा म्हसोबाला सोडण्याची पद्धत आहे. कोणाला काही आजारपण वगैरे असेल, लग्न जमत नसेल किंवा मग दुर्धर समस्या असेल तर त्यासाठी. जसं की या साती आसरांचं एक प्रकारे आपण या निमित्ताने वार्षिक देणं देतो, या पद्धतीने या गोष्टी दान केल्या जातात. तसंही आपण बघतो की बऱ्याच महिला श्रावणामध्ये किंवा आषाढ महिन्यात किंवा चैत्र महिन्यात नदीवर जाऊन दहीभात त्यांना अर्पण करतात. कारण बऱ्याच ठिकाणी नदीच्या काठी या साती आसरांचं ठिकाण असतं, ज्याला साती आसरांचं ठाण किंवा मग साती आसरांचा ठिकाणा असंही म्हटलं जातं. भारताच्या सर्व भागामध्ये या जलदेवता आढळतात. जसं की आपण साती आसरा, मावलया किंवा सातबाया त्यांना म्हणतो, त्याचप्रमाणे गुजरातमध्ये त्यांना शंखिनी असं म्हटलं जातं. तळ्याच्या काठी जाऊन तिथे त्यांची पूजा केली जाते. म्हैसूरमध्ये त्यांना अक्कागारू म्हटलं जातं. मद्रासमध्ये आसक निकल म्हणतात. पंजाबमध्ये जलपरी म्हणतात. त्याचबरोबर पंजाबच्या काही सपाट प्रदेशामध्ये योगिनी किंवा जोगिनी असंही म्हटलं जातं.
विहिरी, तलाव, जलाशय या ठिकाणी त्यांची वस्ती असल्यामुळे त्यांना जलयोगिनीसुद्धा म्हणतात. दक्षिण भारतात यांना काही ठिकाणी ग्रामदेवता म्हणतात आणि या कुमारिका असून तळ्याचं रक्षण करतात अशीही मान्यता आहे. तलाव, धरण, जलाशय यांना भेगा पडण्याचा संभव असतो तिथे त्यांच्या मूर्ती बसवतात. ज्या जलाशय, तलाव, पाण्याच्या ठिकाणी त्यांच्या मूर्ती नसतात त्या ठिकाणी जलप्रकोप संबंधित काही ना काही असे प्रकार घडत असतात. म्हणजे इतकं यांचं सत्व असतं या साती आसरांचं. अनेक ठिकाणी असं ऐकण्यात आलेलं आहे, रात्रीतून पाझर तलाव फुटला, डाव्या कालव्याच्या पाट्या वाहून गेल्या. म्हणजेच काय, संकटकाळी कोणत्या ना कोणत्या रूपात गावकऱ्यांना धोक्याची सूचना देण्याचं काम या सात आसरा करत असतात. अनेक ठिकाणी अशी मान्यता आहे की गाय म्हैस व्याली म्हणजे गाय म्हशीला वासरू झालं तर अर्थातच त्या दूध द्यायला लागतात. तर मग पहिल्या 3 दिवसाचं जे त्यांचं दूध असतं ते या देवतांना अर्पण करण्यात येतं. कारण तसं न केल्यास दुभतं जनावर लवकर आटून जाईल, म्हणजे त्याचं जे काही दूध आहे ते दूध देणं त्या लवकर संपवतील अशीही भीती असते. काही जाणकारांच्या मते आसरा हा शब्द अप्सरा या शब्दाचा अपभ्रंश आहे. उर्वशी, रंभा, मेनका अशा अप्सरांची नावं तुम्ही ऐकलेलीच असतील प्राचीन ग्रंथांमध्ये. तर उर्वशी ही वशिष्ठ मुनींची माता आहे. अथर्ववेदांमध्ये यासंबंधी अधिक माहिती मिळते. विश्ववसू गंधर्वाबरोबर तिचा संबंध आहे. भूलोकावरील म्हणजे आपल्या पृथ्वीतलावरील काही झाडं हे देखील त्यांच्या संचार क्षेत्रामध्ये अंतर्भूत केलेले आहेत. जसं की पिंपळ वृक्षावर, त्याचबरोबर औदुंबर वृक्षावर देखील या सात आसरांचा संचार असतो. या देवता जलामध्ये राहतात. भूलोकावर येऊन क्षणार्धात त्या परतही जातात. त्यांनी मानवी वस्तीमध्ये न राहता एखाद्या नदीच्या किंवा जलसंचयाच्या ठिकाणी जाऊन वास करावा अशी त्यांना प्रार्थना केली जाते. म्हणूनच त्यांनी आपला निवास जलसंचयाच्या ठिकाणी म्हणजे नदी किंवा समुद्र किंवा छोटं मोठं तळं असेल तर तिथे जाऊन त्यांनी राहावं अशी त्यांना आज्ञा आहे. त्यांच्यात मानवांना वेड लावण्याचं सुद्धा सामर्थ्य आहे. कधीकधी त्या प्रेमही करतात आणि या बाबतीत मेनका, उर्वशी इत्यादी उदाहरणं आहेत. या व्यतिरिक्त लाव, नवलाई, चंडकाई, चिराई, चिलराई, मरियाई, येडियाई हे सर्व याच प्रकारच्या योनीशी संबंधित आहे. त्याचप्रमाणे जलदेवता हा शब्द द्विअर्थी वापरला जातो. गंगा, यमुना यासारख्या नद्यांना देखील जलदेवता म्हणतात आणि पाण्यात वस्ती करून त्या ठिकाणी येणाऱ्या एकट्या दुकट्या माणसावर हल्ला करून त्यांच्यावर संकट परंपरा कोसळली असे वागणारे अप्सरा किंवा आसरा यांनासुद्धा जलदेवता म्हणतात. त्यांची संख्या 7 असल्यामुळे त्यांना साती आसरा असंही म्हणतात. जलामध्ये विहार करणाऱ्या अप्सरा तर असा त्यांचा अर्थ होतो. घृताची मेनकारंभा उर्वशीच तिलोत्तमा सुकेशी मंजुघोषादय कथ्यतेप्सो रसोबुधे. सात आसरांची जी नावं प्रचलित आहे तर ती सुद्धा जलचरांच्या नावावरूनच दिलेली दिसतात. मत्सी, कुर्मी, दर्दुरी, जतुपी, सोमपा, ग्राहकी आणि मकरी ही सात आसरांची नावं आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी त्यांना मावलया किंवा माऊली असंही म्हटलं जातं.
दक्षिण भारतात सात आसरांना एक भाऊसुद्धा असतो आणि आपल्याकडे सुद्धा साती आसरांबरोबर एक म्हसोबा असतो, दोन गाडीवान असतात असंही म्हटलं जातं. गौंड वाङ्मयामध्ये साती आसरांच्या उत्पत्तीविषयी एक रम्य कथा आहे. गौंड पंथामधील लोक आसरांना दौगन ऋषींच्या कन्या मानतात. त्यांचा उगम पित्याच्या हातावरील फोडातून झाला. पित्याचे या सातही मुलींवर अतिशय प्रेम होते. त्या सूर्यदेवाच्या नजरेस पडू नयेत म्हणून त्यांना लपून ठेवलं. परंतु एक दिवस पवनदेवाची नजर या सुंदर कन्यांवर गेली आणि त्याही सुंदर कन्या पवनदेवावर मोहित झाल्या. दौगन ऋषींना हे समजताच त्यांनी पवनदेवाला हाकलून लावले व आपल्या कन्यारत्नांना कोंडून ठेवलं. पण पुढे पवनदेवाने महादेवाला प्रसन्न करून महादेवाच्या मध्यस्थीने दौगन गुरूंच्या मनात आपुलकी निर्माण करून त्या सुंदर सातही कन्यांशी विवाह केला. त्यानंतर त्या सातही कन्या म्हणजे सातही आसरा वरुण देवासोबत समुद्रात राहू लागल्या. म्हणून दौगन ऋषी कन्यांचं प्रतीक म्हणून सात दगड किंवा गोटे शेंदूर चर्चित करून त्यांची पूजा केली जाते. आसरांची माहिती बऱ्याच जणांना माहिती असते, तसेच बऱ्याच प्रांतामध्ये त्यांना वेगवेगळ्या नावांनी सुद्धा संबोधलं जातं. महिलांना याचा त्रास होत असतो, काहींना लहानपणापासून होतो तर काहींना ऐन तारुण्यात आल्यावर होतो, तर काही महिलांना नवविवाहित वधूंना म्हणजे लग्न झाल्यावर सुद्धा होतो. बऱ्याच ठिकाणी प्रामुख्याने लहान गावात नदीवर धुणे धुवायला जातात. अशा वेळी चुकीच्या वेळी त्या ठिकाणी गेलं किंवा मग अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी गेलं तर सात आसरांच्या फेऱ्यात आलं तर त्रास होतो असं म्हटलं जातं. ज्या ठिकाणी त्यांचं लेणं म्हणजे उतारा ठेवला असेल तर ते ओलांडलं गेलेलं असेल तरीसुद्धा त्रास होतो. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी तलाव, गावाची जुनी सार्वजनिक विहीर, एकांतात असलेली विहीर, वड, पिंपळ याजवळसुद्धा मोकळे केस सोडून सुवासित द्रव्य लावून जरी त्या ठिकाणाहून गेलं तर कदाचित त्यांचा त्रास होण्याची शक्यता असते. म्हणूनच संध्याकाळच्या वेळी कोणत्याही प्रकारचं इत्र म्हणजे अत्तर, सुगंधित द्रव्य आपल्या शरीरावर लावू नये अशी मान्यता आहे. अचानक अंग दुखणं, काहींना पाणवठे आकर्षक वाटत सारखं तिथंच जाऊन थांबावं असं वाटत असेल तर काही महिलांना मोठ्या जलाशयाकडे बघितल्यावर भीती वाटते, काहींना अचानक रडू कोसळतं, अंग थरथर होतं, सतत लोळून राहणे किंवा मग काही वाद्य ऐकू आलं की किंचाळी मारत उठणं, स्वप्नात नदी, समुद्र, तलाव, पाणी दिसणं, नेहमी नेहमी डोकं धुणं, मोकळे केस सोडून फिरणे, आळस भरणे, मळवट भरून सारखा सारखा शृंगार करणे, रात्रीच्या वेळी विहिरीजवळ जाणे, दही भात किंवा फक्त भात खाणे, तळलेले पदार्थ खाण्याचं सुद्धा खूप आकर्षण असतं. असे अनेक प्रकारचे त्रास होतात. यावर कुणाचा विश्वास असतो, कुणाचा नसतो. पण या त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी आसरांचा ठाव ठिकाणा माहिती करून त्यांच्या वस्तू ठेवाव्या किंवा मग ठाव ठिकाण कळलं नाही तर स्थानिक नदी किंवा जिथे पाण्याचं ठिकाण असतं तिथे जावं, साती आसरांना म्हणजेच माऊलायांना त्यांचं लेणं द्यावं आणि काही उपायसुद्धा करावे. तर ज्या महिलांना यांचा त्रास होतो त्यांनी आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी असलेली बोरिंग म्हणजे कूपनलिका किंवा विहीर असेल, पाण्याचं ठिकाण असेल तर तिथला एखादा दगड आणायचा आहे, तो स्वच्छ धुवायचा, त्याला थोडाफार शेंदूर लावायचा किंवा मग तुम्ही काय करायचं, 7 छोटे छोटे दगड घ्यायचे साती आसरा म्हणून, त्याचबरोबर अजून 3 दगड घ्यायचे, एक म्हसोबा आणि 2 त्यांचे गाडीवान म्हणून. तर हे सातही दगड स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही जर घरात करणार असाल तर मग तिथली जागा स्वच्छ पुसून घ्या आणि त्याच्यावर ते दगड ठेवा. पण शक्यतो घराच्या बाहेर, म्हणजे अगदीच तुम्ही शहरात राहत असाल तर तुमच्या गच्चीवर किंवा बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या गावाकडे राहतात महिला त्यांनी घराच्या आसपास शेतामध्ये किंवा मग घराच्या अंगणामध्ये एका साईडला, म्हणजे कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी थोडंसं सारवून घ्यायचं शेणाने किंवा मग जागा स्वच्छ करून घ्यायची. तिथे ते 10ही छोटे छोटे दगडांचे गोटे ठेवायचे, साती आसरा, एक म्हसोबा आणि 2 गाडीवान म्हणून. तर मग हे धुतलेले जे काही दगडगोटे आहे त्या सर्वांना हळदी कुंकू वाहायचं. त्या साती आसरांना सौभाग्य अलंकार किंवा आपलं जे महिलांचं लेणं असतं, बांगड्या, जोडवी, हळदी कुंकू, काही फळं असतील किंवा मग 7 लिंब असतील, त्याचबरोबर नैवेद्य असेल, ब्लाऊज पीस असेल हिरवा, किंवा मग तुमच्या दृष्टीने तुम्हाला जर काही साडी वगैरे ठेवायची असेल किंवा मग छोटे छोटे हिरवे कापडाचे तुकडे, जसं की सातही आसरांना तुम्ही काहीतरी वस्त्रदान करतायत, तर या पद्धतीने तुम्ही त्यांना नैवेद्य आणि हे जे लेणं आहे ते अर्पण करू शकता. जसं नैवेद्यामध्ये मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, वरण भात, त्याचबरोबर चपाती आणि मेथीची भाजी हा सात्विक नैवेद्य तुम्ही त्यांना देऊ शकता. आणि म्हसोबाला हवं तर तुम्ही कांदा भाकरीचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. गाडीवानांना सुद्धा तुम्ही कांदा भाकर आणि जे काही पाणी वगैरे असेल किंवा मग हिरवी मिरची या पद्धतीचा नैवेद्य दाखवू शकतात. फक्त साती आसरांना अगदीच सात्विक नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी गेनमाळसुद्धा या साती आसरांसाठी वापरली जाते. तर माळ जर तुटलेली असेल तर ती पुन्हा नवीन घालावी. सर्व देवी देवतांना तुम्ही फुलं वाहू शकतात अगरबत्तीने आणि दिव्याने ओवाळून. हवं तर तुम्हाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असेल तर तोही दाखवू शकता. खणा नारळांनी त्यांची ओटी भरावी. त्याचबरोबर लहान मुलांची खेळणी तिथे अर्पण करावी. सुखी निरोगी आयुष्यासाठी त्या मावलयांना प्रार्थना करावी. प्रत्येक अष्टमीला म्हणजे पौर्णिमेच्या अगोदर जी काही अष्टमी येत असते किंवा अमावस्येच्या अगोदर अष्टमी येत असते तेव्हा तेव्हा तुम्ही या मावलयांना दही भाताचा नैवेद्य दाखवावा. वर्षभरातून एकदा तरी ओटी भरावी. ज्यांची कुलदेवताच साती आसरा असेल तर तुम्ही त्यांचा टाकसुद्धा बनवून तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात. आपल्या घरामध्ये लहान मुलांचा जन्म झाल्यावर पाचवी करतात, तर पाचवीच्या दिवशीसुद्धा या मावलयांची पूजा करण्याची पद्धत आहे. 12व्या दिवशी बारी केली जाते किंवा मग आपल्याकडे त्याला बारसंसुद्धा म्हणतात. म्हणजे बऱ्याच ठिकाणी 12व्या दिवशीच मुलाचं नामकरण केलं जातं किंवा मग नाही केलं तरी पण बारी हा एक विधी केला जातो. तर त्यावेळेससुद्धा तुम्ही त्यांची पूजा करावी. डिलिव्हरी झालेली म्हणजे ज्या महिलेची नुकतीच प्रसूती झालेली आहे, तिचं बाळही 12 दिवसाचं झालं तर बाळासह तिलासुद्धा त्या मावलयांच्या पाया पडायला सांगितलं जातं.
लग्नाच्या वेळीसुद्धा तुम्ही तिथे काहीतरी त्यांचं सौभाग्य लेणं असेल किंवा मग त्यांना जे काही अलंकार अर्पण केले जातात, त्यांचा नैवेद्य असेल तर तोही अर्पण करा. जो वर मुलगा असेल म्हणजे नवरा मुलगा जो असेल, वधू जी असेल तर त्यांनीसुद्धा या मावलयांचं त्याचबरोबर म्हसोबाचं, गाडीवानाचं दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला लग्न झाल्यावर तुम्हाला जेव्हा मुलं बाळं होतील तेव्हासुद्धा काही त्रास होणार नाही. तुमचं वैवाहिक आयुष्य जे आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने जाईल. आता ज्यांना अगदीच 7 गोटे किंवा मग 7 आसरांच्या नावाने 7 गोटे, मावलया, म्हसोबा एवढे जर दगडगोटे आणणं शक्य नसेल तर एकाच दगडावर तुम्ही हळदी कुंकवाने साती आसरा काढू शकता, म्हसोबा काढू शकता आणि 2 गाडीवानसुद्धा काढू शकता. म्हणजे हळदी कुंकवाच्या बोटांनी तुम्ही त्या तेवढ्या रेषा काढायच्या आणि त्यांची मी तुम्हाला जशी सांगितली त्या पद्धतीने पूजा करायची. ज्यांना हेही शक्य नसेल तर त्यांनी काय करायचं, आपलं भांडे धुण्याचं जे काही बेसिन असतं आपल्या स्वयंपाकघरामध्ये, तर ज्या बेसिनपाशी जो नळ असतो ना, तर त्याच्यावरतीसुद्धा तुम्ही साती आसरा काढू शकता हळदी कुंकवाने आणि त्यांची पूजा करू शकता. कारण जलाशयाच्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व असतं, तर मग त्यांची पूजा आपल्याला तिथेही करता येईल. अष्टमी व्यतिरिक्त तुम्ही मंगळवार शुक्रवारसुद्धा त्यांच्या पूजेसाठी जाऊ शकतात आणि पौर्णिमा अमावस्येला कधी तुम्ही तिथे नारळ फोडलं तर तिथलं नारळ परत आणत जाऊ नका. तर अशा पद्धतीने ही साती आसरांची माहिती होती. ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून कळवा. काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही विचारू शकता आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.